आता इथे मला हे खासदार असं झालं आमदार केलं असं झालं तुम्ही अगदीच तसं काही सांगू शेवटी सगळे आपलेच मतदार हे काय झालं एका बाजूला आदरणीय पवार एका बाजूला पवार अजित पवार बारावतीकरांच्या पुढे प्रश्न निर्माण राहणारच ना का काहीच प्रेम साहेबांवर नसावं असलं पाहिजे माझाही प्रेम आहेच ना पण मी काही राजकीय भूमिका घेतली त्याच्यामुळे हे इतक बारीक एक हर आहे अरे जरा निदारपणा वाढवा मोठेपणा वाढवा मनाचा मोठेपणा करा त्याच्यामुळे आपण कालपर्यंत एकत्रच होतो ना एकमेकाला आजारच मला सुरुवातीला निवडून द्यायला पवारसाहेबच का ना काय वर्ग पटक तू झालं